तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीला मागील 4 ते 5 वर्षामध्ये शेकडेवारी या टॉपिक वरती जे प्रश्न आले होते त्याचा टाईप फर्स्ट आज आपण पाहणार आहोत आणि येणाऱ्या पुढील लेक्चरमध्ये प्रत्येक टॉपिकचे सर्व प्रश्न तुम्हाला भेटून जातील. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये बघा शेकडेवारीवरती प्रकार पहिल्यावरती जे प्रश्न मागील 4 ते 5 वर्षाच्या पोलीस भरतीमध्ये आले होते ते आपण बघणार आहोत. ओके, प्रश्नाची काठिण्य पातळी काय असते किंवा प्रश्न कोणत्या फॉर्म मध्ये पडतात यामुळे तुम्हाला समजून जाईल. बघा प्रश्न क्रमांक 1 काय सांगतो. प्रश्न क्रमांक 1 बघा विचारला होता 50% बरोबर किती आणि हा प्रश्न पोलीस भरतीला पडला होता. मग आता 50% बरोबर किती हा विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, काढायचं कसं? ओके, याआधी मी शेकडेवारीचा फुल डिटेल लेक्चरचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती टाकलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो. ओके, आणि मग या लेक्चर वरती या. बघा सांगितलंय काय 50% बरोबर किती. आता 50% बरोबर किती काढायचं कसं, तर लक्षात ठेवा हे चिन्ह ज्याच्या सोबत असतं त्याच्या खाली प्रेझेंट 100 असतो. ओके, ज्यावेळेस हा 50, ओके, हा जो 50% आहे याचं ज्यावेळेस मी हे चिन्ह काढतो त्यावेळेस त्याच्या खाली 100 येतो. ओके, म्हणजे 50% म्हणजेच किती, 50 भागिले 100 आहे. जर आपण सोडवलं तर बघा 0 0 कट, त्यानंतर बघा 5 1 5, 5 दुने 10 किंवा 50 1 50, 50 दुने 100, म्हणजे 1/2 आपलं उत्तर आलं. ओके, मग 1/2 पर्याय क्रमांक 1 ला दिसतंय जे की उत्तर आपलं होतं. पण हे जर अजून पुढे सोडवलं असताना पर्यायामध्ये 1/2 नसेल तर मग याचा भागाकार तुम्हाला करावा लागला असता. भागाकार किती आला असतो 0.5. ओके, मग जर 0.5 पर्यायामध्ये असेल तर देखील तुम्ही उत्तर मारू शकता. आता बघूया प्रश्न क्रमांक 2. या ठिकाणी विचारलंय बघा 35% बरोबर किती. ओके, या ठिकाणी 50% बरोबर किती विचारलं होतं आणि या ठिकाणी 35% बरोबर किती विचारलं. मग मी तुम्हाला सांगितलं हे जर टक्केवारीचं चिन्ह कोणत्या संख्येबरोबर असेल तर त्याच्या खाली 100 प्रेझेंट असतो. मग 35च्या खाली किती प्रेझेंट आहे बघा 100. ओके, मग हे सोडवायचं कसं तर लक्षात ठेवा, खाली जर 1 शून्य असलेली संख्या असेल, 2 शून्य असलेली संख्या असेल आणि 3 शून्य असलेली संख्या असेल तर करायचं काय, जर खाली 1 शून्य असलेली संख्या असेल तर एक घर मागे पॉईंट यायचा आहे, जर 2 शून्य असेल तर 2 घर मागे घ्यायचं आणि 3 शून्य असेल तर 3 घर मागे घ्यायचं आहे. या ठिकाणी 100 ही 2 शून्य असलेली संख्या आहे, मग पॉईंट किती घर मागेल बघा या ठिकाणी पॉईंट आहे 1 2 म्हणजे 0.35 हे झालं याचं उत्तर. मग 0.35 पर्याय क्रमांक 1 ला दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर होतं. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया प्रश्न क्रमांक 3. बघा या ठिकाणी विचारलंय 250 चे 50% बरोबर किती. आता बघा हा प्रश्न पोलीस भरतीला पडला होता आणि अशा प्रकारचे प्रश्न वारंवार येत असतात. बघा करायचं काय असतं, ज्यावेळेस कोणत्या तरी संख्येचे आपल्याला टक्के काढायचे असतात. ओके, मग करायचं काय, जी संख्या दिली ती आधी लिहून घ्यायची. ओके, हा जो चे असतो तो म्हणजे गुणाकार असतो आणि 50% म्हणजे किती, आताच मी तुम्हाला सांगितलं कोणत्या संख्येसोबत जर टक्केवारीचं चिन्ह असेल तर त्याच्या खाली 100 प्रेझेंट असतो. ओके, मग हा जो 50 आहे त्याच्या खाली 100 प्रेझेंट आहे. ओके, ही याची मांडणी झाली. बघा 200 चे 50%, मग 200 चे 50% मग बरोबर किती बघा 50 एक 50, 50 दुने 100. ओके, म्हणजे या ठिकाणी फक्त 2 उरलाय आणि 250 आणि मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, मध्ये जर गुणाकाराचं चिन्ह आहे तर आपण डायरेक्टली संख्या कट करू शकतो. मग बघा बे एक बे. ओके, त्यानंतर बघा 2च्या पाड्यात 5 नाही पण 4 आहे 2 नंबरला, बे दुने 4 5 2 4 गेला, उरला 1, 1 वरती पुढचा 0, म्हणजे बे पंचे 10, म्हणजे बघा 250 चे 50% हे 125 असतील, जे की पर्याय क्रमांक 1 आहे. ओके, प्रश्न क्रमांक 4 जर पाहिला तर त्या ठिकाणी विचारलंय बघा 920 चे 10% किती. ओके, आताच मी तुम्हाला सांगितलं ज्या संख्येची टक्केवारी काढायची त्या आधी लिहून घ्यायचंय. ओके, त्यानंतर चे म्हणजे गुणाकार आणि टक्केवारीचे चिन्ह ज्याच्या सोबत आहे त्याच्या खाली 100 प्रेझेंट असतो. ओके, मग 10च्या खाली 100 आहे. मग आता सोडूया बघा, 10 1 10, 10 10 100. ओके, डायरेक्टली आपण जर गुणाकार असेल तर कट करू शकतो संख्या. मग आता या ठिकाणी 920 उरला, या ठिकाणी 10 उरलाय. ओके, 0 ला 0 कट झाला, मग आन्सर फक्त आपलं 92 आलाय. मग 92 आपल्याला कुठे दिसतंय तर पर्याय क्रमांक 3 ला. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर होतं. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया प्रश्न क्रमांक 5. बघा प्रश्न क्रमांक 5 काय सांगतो, 772 चे 25% आणि बरोबर किती असं विचारलंय. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आताच मी तुम्हाला सांगितलं की कोणत्याही संख्येची टक्केवारी काढायचं कसं. ओके, जर तुम्ही पेन आणि वही घेऊन बसले असाल तर तुम्ही आधी याचं उत्तर काढा आणि कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्या. आता मी सांगतो बघा उत्तर काय आहे. 772, ओके, ती संख्या तशीच लिहिली जिची टक्केवारी काढायची ते, चे म्हणजे गुणाकार आणि 25% म्हणजे किती, 25 भागिले 100. ओके, ज्याच्यासोबत टक्केवारीचं चिन्ह आहे त्याच्या खाली 100 प्रेझेंट आहे. मग आता बघा 25 आणि 100 एकाच पाड्यात आहे, 25 एक 25, 25 चौक 100, उरलंय फक्त किती बघा 772 एक 772 आणि भागिले किती तर 4. ओके, मग 4 ने डायरेक्टली भाग देऊया. ओके, 4च्या पाड्यामध्ये 7 आहे का बघा तर नाही, 4च्या पाड्यामध्ये 4 आहे, 4 1 4. ओके, 7 2 4 गेला, उरला 3, 3 वरती हा पुढचा 7. ओके, 4च्या पाड्यात 37 आहे का नाही, 36 आहे, 4 9 36, 37 मधून 36 गेले, उरला 1, 1 वरती पुढचा 2, म्हणजे 2 कट झाले, उरलाय फक्त 12. मग 4च्या पाड्यात 12 बघा, 4 त्रिक 12. ओके, म्हणजे याचं उत्तर 193 असेल, म्हणजे 772 चे 25% 193 असेल. मग पर्याय क्रमांक 3 ला 193 दिसतोय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 6 काय सांगतो, प्रश्न क्रमांक 6 सांगतो 5200 13% बरोबर किती. ओके, 5200 आपल्याला 13% काढायचे, मग या संख्येचे टक्के काढायचे ते आधी लिहून घेऊया. 5200 आणि तिचे म्हणजे चे म्हणजे गुणाकार आणि 13% म्हणजे 13 भागिले 100. ओके, हा 0 आणि हा 0 कट, हा 0 आणि हा 0 कट, उरलाय फक्त 52 गुणिले 13. ओके, म्हणजे 52 चा आणि 13चा गुणाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे. मग करूया बघा 52 चा गुणाकार 13 सोबत. ओके, 3 दुने होतात 6, 3 5 15, या ठिकाणी 0, 1 2 2 आणि 1 5 5. ओके, या ठिकाणी ऍडिशन 606, 5 2 7 आणि 5 आणि 1 6, म्हणजे 676 याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असेल. आता बघूया प्रश्न क्रमांक 7. ओके, प्रश्न क्रमांक 7 बघा, 150 चे 11% आणि बरोबर किती विचारलंय. ओके, ट्रिक तीच अप्लाय करायची. 150 चे काढायचे म्हटल्यानंतर 150 घेऊया, चे म्हणजे गुणाकार आणि 11% म्हणजे 11 भागिले 100. ओके, मग हा 0 हा 0 कट. ओके, उरलाय बघा 15 गुणिले 11 आणि भागिले 10.
मग 15 आणि 10 कुणाच्या पाड्यामध्ये आहे तर 5च्या, मग आपण कट करू शकतो. 5 दुने 10, 5 त्रिक 15. ओके, मग बघा 11 3 33 आणि भागिले 2 हे आपलं उत्तर, पण पर्यायामध्ये पॉइंट मध्ये उत्तर आहे, म्हणजे आपल्याला भागाकार सोडवावा लागेल. मग सोडूया बघा, 2च्या पाड्यात 3, बे एक बे, 2च्या पाड्यात 3 नाही पण 2 आहे 1 नंबरला. ओके, मग बे एक बे, 3तून 2 गेला उरला 1, 1 वरती पुढचा 3, बे साई 12, 13तून 12 गेले उरला 1. ओके, मग आता 2च्या पाड्यात 1 नाही 0 घेऊ, म्हणजे उत्तरात पॉईंट आला. मग बे पंचे 10 म्हणजे 16.5 याचं उत्तर असेल. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक 8 आपण पाहिला तर सांगितलंय बघा 15चे 15% बरोबर किती, मग काढूया बघा 15चे म्हटल्यानंतर 15 गुणिले 15% म्हणजे 15 भागिले 100, 15चे 15%. ओके, मग आता काय करायचंय बघा, सर्वप्रथम 15 गुणिले 15 आपण जर केला तर बघा 15 गुणिले 15 म्हणजे 15चा वर्ग. ओके, कोणत्याही दोन संख्येचा गुणाकार दोन वेळेस आला तर तो तिचा वर्ग असतो. मग 15चा गुणाकार 15 सोबत केला तर तिचा वर्ग येतो. मग 15चा वर्ग किती आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे बघा 225. ओके, 15 गुणिले 15 225 ने भागिले किती 100. ओके, मग आपण मागे पाहिलं जर खाली 2 शून्य असलेली संख्या आहे तर उत्तरामध्ये पॉईंट डायरेक्टली 2 घर मागे द्यायचा. मग या ठिकाणी पॉईंट आहे. ओके, 2 घर मागायला म्हणजे 2.25 याचं उत्तर झालं. ओके, मग 2.25 पर्याय क्रमांक 3 ला दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर असेल. जर आपण बघा प्रश्न क्रमांक 9 कडे गेलो तर 50 चे 75% किती विचारलंय. ओके, ट्रिक तीच अप्लाय करायची. 50 चे म्हणजे 50 गुणिले 75% म्हणजे 75 भागिले 100. ओके, मग 0 0 कट, त्यानंतर बघा 5 1 5, 5 दुने 10, उरले फक्त 75 भागिले 2. ओके, मग भागाकार सोडूया बघा 75 भागिले 2, 2च्या पाड्यात 7 आहे का? नाही, 2च्या पाड्यात 7 नाही पण त्याच्याजवळ 6 आहे. किती नंबरला 3, बे एक बे, बे त्रिक 6. ओके, 7तून 6 गेला उरला 1. ओके, उत्तरामध्ये 3 आलाय. 7तून 6 गेला उरला 1, 1 वरती पुढचा 5, 2च्या पाड्यात 15 आहे का? नाही, त्याच्या जवळचा 14 आहे बघा, बे साती 14 म्हणजे उत्तरामध्ये 7 आला. 15तून 14 गेले उरला 1. आता 2च्या पाड्यात 1 आहे का? नाही, मग आपण 0 घेऊ म्हणजे उत्तरामध्ये पॉईंट आला. मग बे पंचे 10 म्हणजे 37.5 याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असेल. जर आपण प्रश्न क्रमांक 10 कडे गेलो तर विचारलं बघा 60 चे 40%. आता बघा तुम्हाला सांगतो ज्या ठिकाणी शून्य असलेली संख्या येईल त्याचं उत्तर डायरेक्टली आपण काढू शकतो तोंडी. जे सिंगल नंबर दिसतात बघा त्यांचा गुणाकार करून टाकायचा. 6 चौक 24 म्हणजे 24 याचं उत्तर असेल. ओके, ट्रिकने देखील आपण काढू शकतो. 60 चे 40% म्हणजे 60 गुणिले 40 भागिले 100. ओके, मग हा शून्य हा शून्य कट, हा शून्य हा शून्य कट. ओके, 6 चौक 24 म्हणजे 24 याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया प्रश्न क्रमांक 11. बघा प्रश्न क्रमांक 11 सांगतो 560 चे 87.5% आणि बरोबर किती. ओके, मग काय करूया, ट्रिक तीच अप्लाय करायची. 560 चे 87.5%. ओके, 560 म्हणजे चे म्हणजे गुणाकार आणि 87.5% म्हणजे त्याच्या भागिले 100. ओके, हा शून्य हा शून्य कट झाला. ओके, म्हणजे 56 गुणिले 56 गुणिले, आता लक्षात ठेवा 87.5 भागिले 10 आहे. ओके, आपण शिकलो जर भागाकारामध्ये एक शून्य असलेली संख्या असेल तर पॉईंट एक घर मागे येतो, 2 शून्य असेल तर पॉईंट 2 घर मागे येतो, 3 शून्य असेल तर 3 घर मागे येतो. या ठिकाणी एक शून्य आहे, पॉईंट ऑलरेडी इथं आहे बघा, एक घर मागे म्हणजे 8.75. ओके, मग हा जर गुणाकार आपण केला तर आपल्याला उत्तर मिळेल. मग करूया बघा 8.75 म्हणजे 875 आणि गुणिले 56. ओके, उत्तरामध्ये शेवटी आपण पॉईंट देऊया. 6 पंचे 30, हातचाले 3, 6 7 42, 42 आणि 3 45 5, हातचाले 4, 6 8 48, 48 आणि 4 किती होतात बघा तर 52. ओके, या ठिकाणी 0, 5 5 25. ओके, 25 मधले 2 आले हातचे, 5 7 35, 35 आणि 2 किती होतात 37 7, हातचे आले 3, 5 48 आणि 3 43. ओके, मग करूया 0 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 आणि 2 9 1 10, हातचा आला 1, 3 आणि 5 8 आणि 1 9 आणि 4 अशी 4. ओके, आता पॉईंट देऊया बघा किती घर सोडून, या ठिकाणी 1 2 आणि खाली घर सोडून पॉईंट नाही, म्हणजे एकूण 1 2 घर पॉईंट उत्तरामध्ये मागे यायचंय. या ठिकाणी पॉईंट आहे 1 2 490.0 मध्ये 490, जे की पर्याय क्रमांक 4 असेल. ओके, आता पुढे जाऊया 12 नंबरचा प्रश्न. या ठिकाणी विचारलंय 12चे 12% म्हणजेच काय 12चे म्हणजे 12 गुणिले 12% म्हणजे 12 भागिले 100. ओके, मग सोडूया बघा, आधी काय करूया 12चा आणि 12चा गुणाकार करूया. मग 12चा गुणाकार 12 सोबत म्हणजे 12चा वर्ग, मग 12चा वर्ग किती असतो 144 आणि भागिले किती आहे बघा 100. ओके, मग खाली 2 शून्य असलेली संख्या आहे म्हणजे उत्तरामध्ये 2 घर मागे पॉईंट येणार. ओके, सध्या पॉईंट या ठिकाणी आहे 1 आणि 2 म्हणजे 1.44 हे याचं उत्तर असेल. ओके, पर्याय क्रमांक 3 1.44 हे याचं उत्तर असेल. आता पाहूया बघा 13वा प्रश्न जो मी शेवटचा घेणार आहे आणि या ठिकाणी बघा 14 आणि 15वा प्रश्न जो तुम्हाला होमवर्क मध्ये मी देतो, ज्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये द्यायचंय. ओके, आता बघा 520 चे 13%, मग 520 चे 13% म्हणजे बघा 520 गुणिले 13%, सॉरी 520 चे 130%. ओके, 520 गुणिले 130 भागिले 100 म्हणजे 520 चे 130%. हा 0 हा 0 कट, हा 0 हा 0 कट. मग करायचं बघा 52 गुणिले 13. ओके, आता गुणाकार तुम्ही सेपरेट करू शकता, मी डायरेक्टली करतो. बघा गुणाकार कसा करायचा, 13 दुने 26 6, हातच्याले 2, 13 पाची 65 आणि 65 आणि 2 67. ओके, म्हणजे 676 याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण maharashtra police bharti हिच्या मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये क्वेश्चन पेपर मध्ये शेकडेवारी या टॉपिकवर जे प्रश्न पडले होते पहिल्या प्रकारावरती ते आज आपण पाहिले. ओके, असे रोज आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न रोज 1500 याप्रमाणे पाहत आहोत. ओके, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना केल्याची मदत होईल. Thank you.